आणि असे टवटवीत चेहरे कीर्तन संपेपर्यंत ठेवा, नाही तर कधी कधी असं होतं महाराज, कीर्तनाला उभा राहिलं की सूर्यफुलं खाली पडलेच. अगं माय, असं वाटतं कधी कीर्तन संपन आणि कधी पटकन गाडीत बसून निघून जाईल. आपण या माझ्या मावल्यांचं पहिल्यापासूनच प्रेम आहे. 40 वर्षापासून कीर्तन करते मी. पहिल्यांदा कीर्तनाची सुरुवात दोन गावात. प्रत्येक एकादशीचं कीर्तन माझ्याकडं. हा, मग आम्हाला न्यायला हे सगळे कार्यकर्ते बिचारी यायचे. आमचे दादा येत होते. हा, आमचे विलास महाराज कुठे गेले ते? हा? दुखते होय, अरे वा, अवघड झालं. हा, म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी महाराज हे सगळं असतं त्या ठिकाणी जुनं गाव आहे, सगळे परिसरातले गाव आपले प्रेमाची गाव आहेत. म्हणून माझ्या माता भगिनींच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि कीर्तनाला सुरुवात करते. तुम्ही म्हणता ना आतापर्यंत काय चाललं होतं? जागरण गोंधळ. विठाला विठाला. हा, देवा ताई साकरी उपकार. हा चला, ते सांगायचं राहिलं मला काय येतंय ते. हा हा, तेवढा दृष्टांत सांगून कीर्तनाकडे जाते. हा का, हा ठीक आहे. लक्षपूर्वक कीर्तन आहे का? लक्ष की सर्वांचं? ज्यांचं लक्ष त्यांनी वरात करा, ज्यांचं लक्ष नाही त्यांनी वरात करा. विठाला विठाला विठाला. असं हसून खेळून मजात कीर्तन करायचं, कारण प्रपंचामध्ये तुम्ही सदा टेन्शन मध्येच आहात, आहे की नाही? हा, पण टेन्शन.